मस्त छान असं चमचमीत भरली वांगी. भरली वांगी बनवण्याकरता लागणारं साहित्य, आपण खडा मसाला घेतलेला आहे, दाढ्या घेतल्या आहे, लसूण, तेजपान, अद्रक घेतलेला आहे, शेंगदाणे भाजून घेतलेले आहेत. त्यानंतर आपण दाण्यांचं कूटसुद्धा टाकणार आहोत आणि दोन कांदे मध्यम आकाराचे कापून भाजायला ठेवले तव्यावरती. आपला कांदा छान असा भाजून झाल्यानंतर त्यामध्ये आपण जे खडे मसाले घेतलेले आहेत, दोन लवंगा, दोन मिरे, दाढ्या, जिरे, तमालपत्री सगळं छान असं भाजून घ्यायचं. भाजल्यानंतर त्यामध्ये आपल्याला लसूण आणि अद्रक टाकायचे आहे. लसूण अद्रक पण मसाल्यामध्ये छान असं परतवून घ्यायचं. इकडे आपण वांगी उकडवायला ठेवलेली आहे. छान अशी काटेरी वांगी अशी कट करून उकडवायला ठेवलेली आहे. पाण्यामध्ये मीठ टाकून वांगी उकडून घ्यायचे. आता जे शेंगदाणे भाजून घेतलेले आहेत त्यामध्ये एक पाच ते सहा लसूण पाकळी दाण्यांच्या कूटमध्ये घालायची. आता तो म दाण्यांचं कूट दळून घेतलं आपण, दाण्यांचं कूट करून घेतलं. त्यानंतर त्याच्यामध्ये आपल्याला एक चम्मच मिरची पावडर, गरम मसाला, हळद पावडर टाकायची आहे. चवीनुसार मीठ टाकायचे आहे. वांगी शिजवताना पण आपण मीठ टाकलेले आहे. आता हा सगळा मसाला आपल्याला एकत्र करून घ्यायचा आहे. वांगी शिजली का बघायची आहे. मी वांगी शिजवूनच घेते, म्हणजे सगळा कडवटपणा निघून जातो. आता भाजीला आपल्याला मिरची पावडर घ्यायची आहे. मिरची फिकी आहे म्हणून मी थोडी जास्त घेतली, त्यात हळदी पावडर. आता छान अशी भाजीला तर्री येण्याकरिता मी आधी मिरची पावडर, हळद, पाणी थोडंसं टाकून मिक्स करून घेणार आहे. म्हणजे आपलं मिरची पावडर तेलामध्ये जळतही नाही आणि भाजीला तरी पण खूप छान अशी येते. तोपर्यंत आपण आपली वांगी उकडून झालेली आहे ती चाळणीत काढून घेतली. माझी वेगळी पद्धत आहे भाजी बनवण्याची, पण खूप छान अशी लागते. आता जो मसाला आहे तो काढून घेतला, थंड झालेला आहे तो दळून घेतला आपण छान असा. दाण्यांचं कूट जे आहे ते आपल्याला याच्यामध्ये नाही टाकायचं, आपल्याला वांग्यांमध्ये भरून घ्यायचं आहे. आता कढई तापवायला ठेवणार आहोत. त्यामध्ये तेल टाकले, तीन ते चार पळी तेल घातले. त्यामध्ये आपल्याला जिरं जिरे मोहरी घालायची आहे. तेल छान गरम झाल्यानंतर, जिरे मोहरी झाल्यानंतर तेजपान घालायचे आहे. आपल्याला भाजीला चव खूप छान येते तेजपान घातल्यानंतर. तेजपान झाल्यानंतर आपण जो कांदा जो म आपण मिरची पावडर तयार करून घेतलेली आहे पाणी टाकून, ती आधी टाकायची. ह्याप्रमाणे केलं तर आपली मिरची पावडर जळत नाही आणि खूप छान अशी तरी भाजीला येते. थोडी वेगळी पद्धत आहे, करून बघा, खूप छान अशी ही भाजी होते. आता आपण जो मसाला दळून घेतलेला आहे, कांदा, खडा मसाला, दाढ्या, थोडंसं अद्रक, थोडासा लसूण, ती पेस्ट आता आपल्याला टाकून घ्यायची आहे. मिरची पावडर थोडी छान झाल्यानंतर आता आपल्या भाजीला छान अशी तरी सुटायला लागलेली आहे. मंद गॅसवर, बारीक गॅसवर आपल्याला झाकण ठेवून मसाला होऊ द्यायचा आहे. छान अशी बघा आपल्या मसाल्याला तरी आलेली आहे. मसाला करपू नाही म्हणून त्यामध्ये थोडे गरम पाणीसुद्धा घालायचे आहे. तोपर्यंत आपण जो दाण्यांचा कूट आहे तो आता थो थोडा थोडा आपल्याला वांग्यांमध्ये भरून घ्यायचा आहे. खूप सुंदर अशी ही भाजी लागते आणि दाण्यांचा कूट ज्यांना नाही आवडत त्यांनी ह्याप्रमाणे करून बघा. म्हणजे थोडासा दाण्यांचा कूट घालायचा वांग्यांमध्ये आणि मसालाही करायचा, दोघांचं कॉम्बिनेशन भाजीला खूप सुंदर असं छान येते. आता बघा सगळे आपले वांगे भरून झालेले आहे. तोपर्यंत आपला मसाला पण आता होण्यात आलेला आहे. थोडंसं गरम पाणी मसाल्यामध्ये घालून छान असं परत तेल वरती येईपर्यंत मसाला छान शिजू द्यायचा आहे. आता छान असा आपला मसाला बघा शिजलेला आहे, मसाला झालेला आहे, तेल पण छान वर आलं आणि खूप सुंदर अशी ही भाजी चवीला लागते. त्यानंतर जे वांगे आपण भरलेले आहेत दाण्यांचं कूट भरून, ती पण आता मसाल्यामध्ये टाकून घ्यायची आहे. अजून एक रेसिपी आपली आपल्या चॅनलवर आहे, ती फक्त दाण्यांच्या कूटपासून तयार केलेली आहे. ती झटपट रेसिपी आहे, ती पण छान लागते आणि ही ह्या पद्धतीची तुम्ही करून बघा, खूप सुंदर अशी ही भाजी लागते. आता एक दहा मिनटं मंद आचेवर आपल्याला हे वांगे परत तेलामध्ये छान असे होऊ द्यायचे आहे. तुम्हाला पाणी कमी हवं असल्यास तुम्ही मिठाचा वापर कमी करा. आणि आता बघा गरम पाणी आपल्याला भाजीमध्ये घालायचे आहे. छान असे आपले वांगे हलवून घ्यायचे. आता पाणी टाकल्यानंतर आपल्याला चवीनुसार त्याच्यामध्ये मीठ घालायचे. मीठ आपण वांगी शिजवताना पण टाकले आणि दाण्यांच्या कूटमध्येही चवीनुसार टाकले, त्याप्रमाणे आपल्याला अंदाज घ्यायचा आहे मीठ किती टाकायचे भाजीत. थोडी अडणी झाली तरी चालेल, पण खारट होता कामा नये. खूप छान अशी भाजी बघा आपल्या भाजीला उकळी आली. छान अशी आता आपली भाजी शिजते आहे आणि खूप सुंदर अशी ही भाजी लागते. तुम्हाला वाटेल दाण्यांचा कूट पण मसाला पण, पण दोघांचं कॉम्बिनेशन खूप सुंदर असं लागतं. आता आपली भाजी झालेली आहे, त्यावर आपल्याला मस्त अशी हिरवीगार कोथिंबीर घालायची आहे. छान अशी आपली भाजी तयार झालेली आहे, तरी पण खूप छान आलेली आहे.
तुम्हाला पाणी कमी घालायचे तुम्ही घालू शकता. आणि छान आपली भाजी तयार आहे. बघा, आता खाण्यासाठी आपण भाजी घेतलेली आहे. तुम्ही व्हिडिओ बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. रेसिपी नक्की ट्राय करा आणि मला सांगा कशी वाटली. श्री स्वामी समर्थ.